तर स्वागत आहे. तर आता आहे आपलं jamner या ठिकाणी. तर या ठिकाणी होणार आहेत मोठ्या कुस्त्या. तर या ठिकाणी मैदान आहे. तर आज दुपारच्या नंतर ज्या कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत, तर मैदान पाहूयात. हे समोर आहे मैदान. अशा प्रकारे जवळपास तयारी झाली आहे. इथे समोर ज्या बसण्यासाठी वगैरे आहे आणि या ठिकाणी पण. आणि मेन जे मैदान आहे ते या ठिकाणी आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे तयारी झाली आहे.
सर्व ते होमाचं पूर्ण साहित्य घेऊन या तुम्ही. या सप्तधान्य द्यायच्या घरचं लागेल, सप्तधान्य नाही भेटणार, महाग घेतील.
तर या ठिकाणी बसण्याची जी सोय आहे बघू शकता. हाईट जी आहे भरपूर आहे, म्हणजे लांबच्या व्यक्तीसुद्धा म्हणजे त्याला कुस्ती दिसेल अशा प्रकारे त्या नियोजन केलं आहे. तर या ठिकाणी जे कुस्त्या होणार आहेत त्याचा व्हिडिओ अपलोड होईलच. तर भेटूयात, चला धन्यवाद.